नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरे आणि Aditya Thackeray दिल्लीत दाखल, राजकीय हालचालींना वेग. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि आमदार Aditya Thackeray दिल्लीत दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारवर हल्लाबोल करण्यासाठी इंडिया आघाडी सज्ज झाली आहे. तर दिल्लीत शरद पवार देखील दाखल होणार आहेत. दिल्लीतील रामलीला मैदानावर इंडिया आघाडीचे अनेक नेते एकत्र येणार आहेत. इंडिया आघाडीने एकजूट दाखवली आहे, कारण दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि सोरेन यांच्या अटकेच्या निषेधार्थ इंडिया आघाडीकडून महारॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे या निषेध प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी ठाकरे पितापुत्र दिल्लीत पोहोचले आहेत. तसेच तृणमूल काँग्रेसकडून दोन नेते या रॅलीसाठी उपस्थित राहणार आहेत. शरद पवार देखील या रॅलीला उपस्थित होणार आहेत. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.